आपल्याला जेव्हा काहीच समजत नाही किंवा कशा प्रकारे आपण काम करावं या गोष्टी समजत नाहीत, आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला या गोष्टीतला काही रस नाही किंवा ह्या गोष्टीमधला आपल्याला करायची इच्छा आहे, परंतु काय करावं हे समजत नाही, कसं करावं हे समजत नाही, अशा वेळी काय करावं? संत सेना महाराज याच विषयी त्यांच्या अभंगामधून आपल्याला सांगतात. संत सेना महाराज म्हणतात, तुम्ही संत दयानिधी तारा सांभाळा दुर्बुद्धी, तुम्हा आहे शरणागत तरी तारावा पतित, अधिकार नाही न कळे भक्तिभाव काही, वागवा अभिमान सेना आहे यातीहीन. म्हणजे मी स्वतः हीन आहे आणि तरी देखील खालच्या प्रतीचा आहे, तरी देखील माझा अभिमान तुम्ही सांभाळा, मला सांभाळून घ्या. ही म्हणण्याची ताकद केवळ संतांमध्ये होती आणि सेना महाराजांमध्ये ही ताकद आपसुकच होती, कारण समाजाला योग्य दिशा आणि चांगलं कार्य करणं हे त्यांच्या अंगी होतं. संत सेना महाराज काय सांगतात की तुम्ही संत दयानिधी तारा सांभाळा दुर्बुद्धी. तुम्ही सर्व संत हे दयानिधी आहात, तुम्ही मोठे आहात, करुणेचा सागर आहात, सर्वांना सांभाळून घेणारे, सर्वांच्या चुका पदरात घेणारे, त्यांना योग्य दिशा दाखवणारे, योग्य मार्ग दाखवणारे आहात. त्यामुळं माझ्याकडे बुद्धी जरी कमी असली किंवा माझी बुद्धी वाईट जरी होत असेल तर तुम्ही सांभाळा, त्या बुद्धीला वाईट होऊ देऊ नका, त्याचा सांभाळ करा. आपल्याला जेव्हा असं वाटतं आयुष्यामध्ये की आपण देखील आपल्या बुद्धीनं काम करत नाहीत किंवा आपली बुद्धी वेगळ्या दिशेने काम करते आहे, वाईटाचं काम करते आहे, चांगलं करत नाही, त्यावेळेस आपण एकदा जर का त्या ईश्वराला, संतांना स्मरलं, त्यांची आठवण काढली आणि त्यांना जर त्यांच्यावर ते काम आपलं सोपवून दिलं, आपली बुद्धी सरळ करा म्हणलं तर काहीच अवघड नाही आपल्याला रस्ते दिसण्यासाठी. त्यामुळे जीवनामध्ये आलेल्या थोड्या थोड्या छोट्याशा अडचणीला खचून न जाता ईश्वरावर, संतांवर श्रद्धा ठेवली, स्वतःचं कार्य चांगलं केलं, स्वतःवर विश्वास ठेवला, चांगली संगत जोडली, साथ देणारे जर सर्व लोक जोडले तर अडचण ही काहीच नसणार आहे, कारण ती क्षणार्धात निघून जाईल. तुम्हा आहे शरणागत तरी तारावा पतित. मी तुम्हाला शरणागत आलेलो आहे, तुम्हाला शरण आलेलो आहे, त्यामुळे माझा पतित तुम्ही तारा, मला सांभाळून घ्या, इथं अडकलेल्या दुःखापासून मला मुक्त करा, मला ह्या भवसागरातून सोडवा, चुकत असेल तर रस्ता दाखवा, योग्य काय आहे त्याची जाणीव करून द्या. अधिकार नाही न कळे भक्तिभाव काही, मला कोणता अधिकार सुद्धा नाहीये. काही सांगावं म्हणायला गेलो तर मला वाटतं की मला कोणता अधिकार नाहीये, कोणत्या अधिकारवाणीतून मी सांगावं. आणि राहिला प्रश्न भक्तिभावाचा तर मला त्यातलं काही कळत सुद्धा नाही की कशी भक्तिभाव करावा. बऱ्याचशा लोकांना जेव्हा आपण सांगतो की तू अध्यात्माचं कर, भक्तिभाव करते, म्हणतात मला कळतच नाही.
वागवा अभिमान सेना आहे यातीहीन. देवा, तुम्ही माझा अभिमान सांभाळा, तुमचा मला साधार आधार द्या आणि हा यातीहीन आहे म्हणजे लहान आहे, ह्याला तुम्ही सांभाळून घ्या. अशा प्रकारे संत सेना महाराजांनी कशा प्रकारे आपण संतांना शरण जावं आणि आपला कशा प्रकारे अभिमान सांभाळून देखील भक्तिभाव कसा त्यांच्याकडून जाणून घ्यावा याबद्दल त्यांच्या अभंगातून मार्गदर्शन केलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी.